नमस्कार मैत्रिणींनो, महाराष्ट्रात सध्या ख्रिसमसच्या सुट्ट्या शाळांना लागलेल्या आहे. त्यामुळे घरोघरी पालकांना आणि मुलांना आता या ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये कुठं जायचं असं एक वे वेड लागलेला आहे असं म्हणायलाही काही हरकत नाही आहे. दिवाळीच्या नंतर सगळ्यात मोठ्या लागणाऱ्या सुट्ट्या म्हणजे ख्रिसमसच्या असतात. सगळ्यांची मुलं आता इंग्रजी शाळेत शिकतात, त्याच्यामुळे या सुट्ट्यांचं आपल्या सर्वांना कसं नियोजन करता येईल याचा आपण लोक विचार करतो. तर मग आम्ही ठरवलं आहे की आता यावेळेस आपण तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला जाऊया. महाराष्ट्रात तुळजाभवानी मातेचं खूप सुंदर मंदिर तुळजापूरला आहे. ह्या तुळजाभवानी मातेच्या दर्शनाकरता आपण आता तुळजापूरला आलेलो आहोत. मातेचं मंगलमय दर्शन घेण्यासाठी वातावरण अत्यंत खूप छान आहे आणि सगळे आपले मातेला मानणारे सगळे बांधव या तुळजापुरात येऊन पोहोचलेले आहे आणि अगदी अलोट गर्दी झालेली आहे मातेच्या दर्शनाकरता. तर चला आता आपण मातेचं छान मंगलमय दर्शन घेऊया. आम्ही सगळी बस प्रवासानं आलो, आंघोळ पाणी होऊन हॉटेलमध्ये छान तयार होऊन आता मातेच्या दर्शनाला निघालेलो आहोत. आणि अशा पद्धतीने आता आम्ही मंदिराच्या आत प्रवेश केलेला आहे. अगदी लाईनमध्ये लागून मातेची खणा नारळ आणि ओटी भरणं झालेली आहे. मंदिराचा सर्व परिसर छान फुललेला आहे. अत्यंत छान आल्हाददायक वातावरण आहे. सगळीकडे खूपच प्रसन्न वाटतंय, लोक आनंदात आहे. कुठे जाऊ, काय करू असं प्रत्येकाला झालेलं असतं. लोक वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करतात, आपापले अनुभव एकमेकाला सांगतात. मातेची महिमा बोर्डावर जिथे तिथे सगळीकडे लिहिलेली आहे. कुठे कुठले पूजाविधी होतात, अभिषेक होतो, कुठे देणगी दिल्या जाते, कुठे दर्शनासाठी पास उपलब्ध आहेत. तुम्हाला मुखदर्शन घ्यायचं आहे, धर्मदर्शन घ्यायचं आहे, ओटी भरायची आहे, सगळं आपलं तिथचे पंडित लोक आपल्याला माहिती देतात. आपण नवीन असलो, माहिती नसली तर तिच्या प्रशासनाकडनं कार्यालयातनं आपण ही माहिती घेऊन रीतसर मातेची पूजा अर्चना करू शकतोय. आणि या ख्रिसमसच्या सुट्ट्याच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना खूपच फायदा होतोय. त्यानिमित्तानं दिवाळीच्या नंतर आपण वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनाला जाऊ शकतो किंवा फिरायला, सहलीला, जे आपल्याला वाटेल ते आपण करू शकतो.
यावेळेस आम्ही तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायचं ठरवलेलं आणि त्यानुसार आम्ही मातेच्या मंदिरात आलेलो आहे. इथे छोटी छोटी रेणुका मातेची, खंडोबा रायाचं अशीही उपमंदिर आहेत. गणेशांचं मंदिर आहे. या सगळ्या मंदिरांचं आपण दर्शन घेणार आहोत. त्यांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिरात खूप सुंदर बांधकाम केलेलं आहे. इथे.